का झाला हो पिंकी? हा, कोणावर रागवत होती?
बघ ना आजी, दोन तीन मुलं आले होते आणि रांगोळी मोडत होती माझी.
कोण मेले होत तर यांना समजत नाही का? तेवढ्या माझ्या नातनीनं मेहनतीनं रांगोळी टाकला हं, चांगली लचकवली नाही का त्यांना?
नाही आजी, जशी आली ना तसे पळाले, चेहरा पण लक्षात नाही आहे.
मुजर टट्टू असतील हे.
आजी बस बरं इथं थोडा वेळ, आतमध्ये थोडासा करायचा आहे.
हो हो बसतो बसतो, तू जा कर तिकडे. हे तर याच्याच आहेत ना हळदी कुंकासाठी किती वाजे येतात तर? हं, तुझी मम्मी किती वेळची गेली आहे?
येतील ना आजी. आजी बस तू इथं, हा मी इडलीची चटणी बनवते.
हो बसतो बसतो, तुझ्या बनव.
मस्त काम आहे ना ताई तुझ्या तर. मला कर म्हणते ना, आपण इकडे आली. अरे मुलं आले होते ना, रांगोळी मोडत होते, आवाज आला मला म्हणून मी धावत आली इकडे. काय ताई, रांगोळी मोडत होते? मोडलं का? हम्म, खालून थोडासा मोडला होता, दुरुस्त केली मी. नाही आली असती की नाही तर पूर्ण मोडमाड करून ठेवला असता. आणली का कढीपत्ता आणली का? हो ना ताई आणली तरी. ताई बनव ना लवकर इडली, भूक लागली ना मला. काम जेवण नाही केली का तू? हा, इडलीसाठी उपाशी आहे का? आता हळदी कुंकासाठी बाया येतील, त्यांच्यासाठी नाश्ता आहे इडलीचा. मला नाही मिळेल का? मस्त ना. हो तू पण खाशील. पिंकी ताई, पिंकी ताई, का झालं ग स्वीटी? पिंकी ताई, माझी मम्मी आली का तुमच्या इथं? नाही नाही, तुझी मम्मी नाही आली आमच्या इथं. आली का शाळेतून तू? हो आली शाळेतून. वाव, किती मस्त रांगोळी टाकली पिंकी ताई. अरे वाव वाव. ताई मला शिकवशील ना अशी रांगोळी टाकायला? ए स्वीटी, पिंकी ताईने एकटीने नाही टाकली, मी पण टाकू लागली, दोघी जणी टाकला आम्ही. गुड्डी ताई, तुला पण येते अशी रांगोळी टाकता? नाही तर का येते नाही तर का? तुमच्या इथं मोबाईल आहे ना? हा स्वीटी, मोबाईल आहे ना तुमच्या इथं? हो आहे ना पिंकी ताई, पप्पाजी जवळ आहे. हा तर तिथं दाखवते मोबाईल मध्ये, हा तिथून बघून टाकायच्या अंगणामध्ये रांगोळी. हट पिंकी ताई, नाही निघत माझ्यानं चांगली रांगोळी. बघू बघू टाकते ना, फुल काढायला जाते तर झाडाचीच रांगोळी काढते. <laughs> बघा तुम्ही हसल्या ना, माझी मम्मी अशीच हसते माझ्यावर. अरे काही नाही होत, एक वेळा दोन वेळा चुकेल. हा काढत राहा काढत राहा. मम्मी रागवते ना माझी, रांगोळी नाश करते म्हणते तू म्हणते. कुठं गेली तर माहित नाही माझी मम्मी, सांगितलं नाही नाही माझ्या मम्मीने.
अ सिटी, हळदी कुंकासाठी गेली असेल तुझी मम्मी.
आजी तुम्हाला माहित आहे कोणाच्या इथं गेली तर माझी मम्मी?
मला का माहित बाबा तुझी मम्मी कोणाच्या इथं गेली तर?
गुड्डी ताई, मोठी पण गेली का हळदी कुंकवाला? हो मम्मी गेली आहे हळदी कुंकवाला. कोणाच्या इथं गेले आहेत? लक्ष्मी वहिनीच्या घरी गेले आहेत ना. तुझी ट्युशन घेतात ना त्या? हो आमच्या टीचर आहेत त्या. मी जातो हा गुड्डी ताई. ए स्वीटी स्वीटी, थांब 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 थांब. काय झालं पिंकी ताई? अरे आता आमच्याच इथं येतील ना, आमच्या इथं आहे हळदी कुंकू. हा इथंच येईल तुझी मम्मी पण, नको जाऊ तिकडे. ट्युशन आहे का आज तुझी? ट्युशन नसेल ना? नाही नाही, आमचे टीचर म्हणाले की दोन दिवस ट्युशन नाही घेणार म्हणून. चल आम्ही इडल्या बनवत आहोत, चल तिकडे किचन मध्ये. वाव, इडल्या बनवत आहात ताई, मला द्याल ना मग? हो हो तुला पण देऊ ना, चल चल.
कोणते कार्टे होत तर रांगोळी मोडणारे? दोन घंटे माझ्या नातनीने मेहनत केला ना, रांगोळी काढला. आता येऊ दे, चांगली लचकवतो त्यांना.
वा, मस्त रांगोळी काढला हो कोणता तुझ्या पोरीने तर. खरंच बाई, खूप सुंदर रांगोळी काढला. असं वाटते की साडीच ठेवली आहे की काय. ताई, ते साडीचीच रांगोळी काढली आहे बघ चांगल्याने. हं, काळी साडी, त्याला बॉर्डर आहे संत्री कलरचा आणि खाली पदर पण संत्री कलरचा आहे बघ. हो हो, ते दिसून राहिलं ना मला. तेच तर म्हटले ना मी, एकदम असं वाटते की इथं साडी ठेवल्यासारखीच आहे म्हणून. पण रांगोळीचीच काढली आहे ताई, खूप वेळ लागते असं काढायला. हो, लागत तर असेल वेळ आहे. पोरी बारींना जमते बाबा, आपल्याला कुठं जमते. कानातले काढले आहेत, गळ्यातला काढला आहे, हा, नथ आहे, हातातले आहेत. आता जिकडे तिकडे अशाच रांगोळ्या काढणे सुरू आहे.
बाबा, तुम्ही दोघीच जणी आल्या ना? दोघीच गेल्या होत्या का का हळदी कुंकवाला? बाकी आल्याच नाही?
आल्या नाही, आल्या, येत आहेत. सुलका मावशी, अं, इकडे बाहेरच बसले ना तुम्ही तर. थंडी तर आता कमी झाली.
ओ बाबा, पोरीने बसवला इकडे रांगोळी चाकत आहो बाबा.
कशाला जागत आहात आई रांगोळी? हं? कोण का करणार आहे रांगोळीला?
कोण का करणार आहे म्हणते कोणता. आता हे शाळेला सुट्टी झाली ना, तर मुलं दोन तीन मुलं आले होते म्हणते, मोडत होते म्हणते रांगोळी. बरं झालं पिंकी इकडे आली तर आवाज ऐकून, नाही तर सगळी तिची मेहनत वाया गेली असते. म्हणून बसली आहो इकडे मी.
हे पोरही म्हणा ना उगी मुगी राहावा. हं, मोठे डांबर आहेत कोणते कोणते मुलं. हो ना, आता हे पोरीने एवढी साजरी रांगोळी टाकला ना, मोडून राहिले मग.
बाकीच्या कुठं आहेत बाया? तुम्ही दोघीच जणी आल्या ना घरी?
आई त्या वानाचं सामान बघत होत्या, तर म्हणलं आम्ही आता इथं थांबण्यापेक्षा जातो बाबा. पोरीने अं, चटई बिटई हातरून ठेवला की नाही बघावं लागेल ना.
खुर्च्या खारच्या लावून ठेवल्या आहेत तरी. सूर्यकांताला नाही सांगितले का?
येत आहेत नाही, त्या पण येत आहेत. मोठी फिकर माझ्या सासूला बहीण लेकीची. कोणता चटणीची वास आली. हम्म, चटणी बनवणं चालू असेल तुझ्या पोरींच्या. मम्मी मम्मी मम्मी, कशाचा वाण मिळाला तुला? दाखव मम्मी, ताईला दाखव. गुड्डे, तुझ्या कामाचा नाही आहे, हळदी कुंकाचा करंडा मिळाला आहे ना. मम्मी दाखव ना, दाखव ना मम्मी, कसा आहे तर बघतो. हो हो, चल आतमध्ये चल, दाखवते. बाया येतील ना आता, चल लवकर. हो हो मम्मी हो. अहं, मा- मोठी आई, तुम्ही तर मस्त साडी घातला, रेड रेड. वाव मम्मी, तुला बघ रेड साडी घात घाल म्हटली तर तू ऐकली नाही. हा, रेड साडी घातली असती तर मोठी आईची आणि तुझी साडी सेम दिसली असती, मस्त एकच कलर झाला असता. मोठी आई, माझी मम्मी कुठे आहे? माझी मम्मी नाही आली ना तुमच्यासोबत? अं, कुठे आहे माझी मम्मी? अरे स्वीटी, तू कधी आली इकडे? मगाशीच आली मोठी आई मी. मोठी आई, मम्मी कुठे आहे? अं? अं, ताई वगैरे तर म्हणत होते, गुड्डी ताई, पिंकी ताई की आमच्याच घरी येत आहेत म्हणून. आली तर नाही ना माझी मम्मी तुमच्यासोबत? येऊन राहिल्या, येऊन राहिल्या, आमच्याच घरी येत आहेत तुझी मम्मी, अजून बाया आहेत, येत आहेत. वाव, दोघी मोठी आईच्या साड्या छान आहेत मस्त.
मम्मी दाखव ना ग मम्मी, का मिळाला तर दाखव ना तुला.
स्वीटी आता इथं नको बघू ना, घरी बघशील ना बेटा, तैलातच राहू दे.
हट मम्मी, तू अशीच करते, दाखवतही नाही.
अरे बेटा इथं दुर्गा मोठ्या आईच्या पण सामान आहे, मग घरी मग गेल्यानंतर दाखवीन. तू इकडे कशाला आली? हा शाळेतून आली ना सरळ इकडेच आली का? हा कपडे बिपडे काही चेंज करायचे नाही? नाही कोणी सांगितलं तुला मी इकडे आहे म्हणून? वावरामध्ये जात तर नाहीत ना वावरात बघायसाठी.
हं, मला माहित नाही आहे का मम्मी, गुड्डी ताई बोलवायला आली होती तर म्हणून मी म्हंटली तू गुड्डी ताईच्या घरी असशील म्हणून.
असा गुड्डी बोलवायला आली तेव्हा होती नाही तू, बरोबर आहे. हो तर इकडे कशाला आली बेटा, घरी कामं बी मग केली असती, झाड झोड. हं, जेवण वगैरे केली का आल्यानंतर?
नाही मम्मी, नाही जेवली मी.
काहून भूक नाही लागली का?
नाही लागली ना मम्मी, मला ना पिंकी ताई ना अप्पे दिला.
बाप रे बाप, अप्पे मिळून गेले नाही तुला?
नाही ना का मम्मी, तू तर काहीच नाही बनवत. तुला किती वेळा म्हणत होती बनव बनव म्हणून, बनवतच नाही.
हम्म खाल्ली ना, झाला मग.
हम्म अशीच करते तू, तुला बनवताच नाही येत काहीच.
हो ना स्वीटी, तुझ्या मम्मीला काही बनवताच नाही येत नाही का? हो ना, बघा ना कशी बोलते ते हे स्वीटी. हा आता कोणाला म्हणायला का खरंच हिच्या मम्मीला काही बनवता नाही येत असेल म्हणून. मी आता हळदी कुंकवाला आली, आपण घरी राहायला पाहिजेत होतं. हां घरी थोडाशी झाडझूड करून ठेवली असती बेटा.
मी नाही मम्मी, तू मस्त नाश्ता करते इकडे येऊन. आणि मम्मी तू हे कोणती साडी घातली? हं? पिवळीवाली साडी काऊन नाही घातली?
काहून ह्या साडीला का झाला, चांगलीच तर आहे ना.
हम्म, मग चांगली साडी नाही घातली तू. बघ ना पल्लूवाल्या मोठी आईनी आणि शांता मोठी आईनी कशा मस्त साड्या घातल्या.
स्वीटी तुझ्या मम्मीची पण साडी चांगलीच आहे. हो पहा बाई, हा आता हे साडी घातली तर चांगली साडी नाही आहे म्हणते मग. काहून कशी ती तेवढी चांगली साडी घालून आली ना तुझी मम्मी तर. बाबा हे कोणता का करते तर लवकर हळदी कुंकू देते तर. जबरा स्वीटी, जबरा कुंताला बोलवशील?
हो मोठी आई बोलवते.
बापा कुंता अन्न लवकर हळदी कुंकू जाऊ दे ना आम्हाला घरी. हो ना कुंता ताई, का करून राहिले तुम्ही? हळदी कुंकूही नाही आणले ना, खालीच आले ना. एवढ्याच जणीला देऊ का हळदी कुंकू? बाकीच्या तर आल्याच नाही ना, तुम्ही तिघीच आल्या ना. हा, सूर्यकांता ताई नाही आल्या ना? अहो कुंता सूर्यकांता येत होती ना तर तिचे गिराईक आले तर ते घरी गेली, येतो म्हणाले मग नंतर. आणि कावेरी ताई ना लक्ष्मीसाठी थांबल्या. काहून लक्ष्मीसाठी थांबले? लक्ष्मी तर येत होती ना सोबतच तुमच्या. बाई आल्या ना हळदी कुंकवासाठी मग थांबली लक्ष्मी. तर ते काकू म्हणते कावेरी थांब म्हणते, तू म्हणते दोघी जणी जाल म्हणते मग नंतर, म्हणून थांबल्या कावेरी ताई. मी म्हणले आता यायच्याच आहेत, वाट पाहत होती त्यांचे, सोबतच देईन म्हणले हळदी कुंकू. आता आता विचार करत होते की आधी नाश्ताच आणते म्हणून. नाही हो बाबा कोणता आता नाश्ता नको आणू, हं? आधी हळदी कुंकू दे, वाण वगैरे दे, मग नंतर नाश्ता आणशील. आता एकही पोटात जागा नाही आहे. का बनवलं पोरीनं? अप्पे म्हणत होती ना स्वीटी तर. हो ताई अप्पेच बनवून राहिले. हो वास वगैरे येऊन राहिली मस्त सेंट.
आता ही रांगोळी इकडे मधात घालायला पाहिजेत होती. हा तिकडे भिंतीजवळ घातला ना. हा मोडमाड करतील म्हणून इकडे रस्त्यावर होईल म्हणून तिकडे घातला ना पिंकीनं. मस्त घालते तुमच्याही पोरी रांगोळ्या. समोरची छान रांगोळी काढली आहे. हो काढतात वगैरे छान रांगोळी. मी का म्हणतो कुंता, आता त्यांची वाट नको पाहत बसू. हा येतील मागे पुढे येतील. आता आम्ही आलो ना, आम्हालाच दे हळदी कुंकू आणि वगैरे, कारण की उशीर होत आहे बापा. ठीक आहे ना तर ताई, देते मग तुम्हाला देते हळदी कुंकू. आणि कोणा घेतला वाणाचं सामान बघत होत्या ना, त्या सूर्यकांता ताईच तर बघत होत्या. घेतला का मग? बघतच होत्या तर ते त्यांचे गिराईक आले तर गेल्या घरी मग. हो का, नाही घेतला का मग? नाही घेतला बापा. कोणता आण पटकन आण हळदी कुंकू आण बरं लावायसाठी. हो हो ताई आणते. अ, गुड्डी ते तिळगुळची वाटी घे बाई, मी हळदी कुंकू लावते, तू तिळगुळ दे. हा हो मम्मी.
अरे उगी उगी बाई, रडू नाही बेटा, रडू नाही. येते येते बाईची मम्मी येते बेटा. मीर रडू नाही. ते बघ तुझी परिताई आहे. परिताई, अ परिताई. बाप रे बाप, उचक्या पाडू पाडू रडून राहिली पोरगी. ह्याही कधी येते तर माहीत नाही. एकाच घरी बाण घ्यायसाठी गेल्या, एवढी वेळ लावून राहिल्या.
आधी आधी
कुठं तलू बाबा, कुठं तलू? अय मीर रडून राहिली ना बेटा. हं कुठं जाऊन सांग.
मोठी मम्मी, मोठी मोठी मम्मी.
माझी तोतडाबाई कधी बोलायला चांगली शिकते तर माहीत नाही. परी मोठी मम्मीकडे जाऊन म्हणते, नाही मोठी मम्मीकडे.
अरे का झाला मोहनची आई? हं काहून रडून राहिली एवढी लाडो?
अहो झोपून उठली तर रडून राहिली.
अरे तर दूध वगैरे पाहिजे ना तिला, पाणी गिनी दे. हं
का बाबा तुम्ही पण कशा गोष्ट करता, तुम्हाला माहीत नाही आहे का राधा या घरी नाही आहे म्हणून दूध पाज म्हणता. मला येते का दूध?
बैताडच आहे मोहनची आई. हं? दूध पाज म्हणलं तर गाई गिईचं दूध आहे नाही का घरी? हं? मला येते का म्हणते दूध?
हो पण आता ह्या दोघी जणी किती वेळच्या गेल्या आहेत? हां एकाच घरी जायचा होता हळदी कुंकवासाठी, इतकी वेळ लागते का बाबा? माहीत नाही आहे का पोरी आहेत घरी? अशी तर खेळते मीर, पण झोपून उठली की मोठा दिमाग खराब करते. झोपून उठली की तिला मम्मी पाहिजे. आता सायंकाळी झाली, पोरीला धरून बाहेर जाऊसही नाही वाटत. अहो जाता का तुम्ही, थोडा बोलवून आणता का?
अरे ते येतील ना, बोलवायला जा म्हणून राहिली. पागल आहे का? हळदी कुंकवाला गेल्या सुना नाही मला जा म्हणते बोलवायला. मी बघतो यांना, तू जा बोलवून आण.
हो बोलवून तर आणावं लागेल, कारण की खूप रडून राहिली ना. हं खूप मी समजवत आहे पण समजूनच नाही राहिली. दूधही पाजली नाही पेत होती, हं भातही चारली नाही खाल्लं, बिस्किट दिली नाहीच. तिला जोपर्यंत आता तिची मम्मी नाही दिसत तोपर्यंत ते रडेलच.
हा आण दे माझ्याजवळ दे. हां जा तू बोलवून आण बरं.
बाई जा बेटा, बाबाजवळ जा बरं. हं बाबाजवळ जा, मी मम्मीला बोलवते तुझ्या.
अरे ये रे ये रे, ये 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 बेटा ये लाडो लाडो ये मामाच्या जोड ये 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 आपण घुमू घुमू करू, घुमू घुमू, चला चला घुमू घुमू करू, चला चला. बघ लाडो, तू नाही येशील ना तर मी परी ताईलाच घेऊन जाणार. चल बेटा परी, चल बरं जाऊ. हा हे लाडू नाही येत आहे, चल बरं. <laughs> अरे आली रे आली आली लाडू आली. असं पुस बेटा, असं पुसते.
नाही नाही कोणता असं नाही चालणार, उखाणा सांगावं लागेल बाबा तुला. आणि लक्ष्मीला कसे विचारले सगळे जणी हं? आणि आता तुझ्यावर पाळी आली तर उखाणे नाही येत म्हणून राहिली तू. येतात येतात चल म्हण. हम्म, कसे मसे येतात ना ताई? काही नाही होत, कसे मसेच म्हण, जसे येतात तसे म्हण. ठीक आहे बाबा, म्हणते म्हणते. सासरची माणसं माझ्या आनंदी आणि हौशी, सासरची माणसं माझ्या आनंदी आणि हौशी, रमेशजीचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. पाय किती हुशार आहे हा कोणता, एवढा चांगला उखाणा म्हणते तू आणि म्हणते मला कसे बसे उखाणे येतात म्हणून. हा एकच उखाणा चांगला येत होता ताई, <laughs> आता याच्यानंतर उखाणे चांगले नाही आहे. झाला बापा, मला सांगितली, आता बघत बसतील बाकीच्या बाया. हा ताई, असे सोडणार नाही मी तुम्हाला. उखाणा घ्या उखाणा. का रजनी, तू पण नाव विचारून राहिली का? हं? भासऱ्यांचं नाव नाही विचारत ना? माझे भाऊजी होतात, काही नाही होत. सांगा ताई, नाव सांगा. हा, म्हणजे उखाणा घ्या, मी सोडणार नाही तुम्हाला. आताच घेतली ना, हं? ऐकली तरी तू झाला ना. नाही नाही ताई, तुम्हाला उखाणा घ्यावाच लागेल. घ्या ना मग, मलाही नाही येत ना, तुम्ही घ्याल तर मग मी शिकेन. हं, का बाबा कसे बसे ते येतात मला उखाणे. नाही ताई, उखाणे घ्यावाच लागेल तुम्हाला. ठीक आहे मग, ठीक आहे, घेते घेते. साडी लावली फॅशनची, साडी लावली फॅशनची, पदर लावते साधा. ई मग का होता बाबा? बघ हं रजनी, अशी आठवण विसरते, याच्यानंतरचा का होता बाबा? आठवण करा ताई, आठवण करा, वेळ आहे तुमच्याजवळ भरपूर. अरे नाही येत आहे ना समोरचा, सोड ना. नाही नाही ताई, सोडणार तर नाही मी. हां, साडी लावते फॅशनची, पदर लावते साधा, रमेशजी माझे कृष्ण, मी त्यांची राधा. <laughs> आता कसा आला हं? लक्षात आणली तेव्हा कुठं आला, नाही तर विसरला होता माझ्या. वान देते कोणाची राणी? रमेशजीची राणी. नाही नाही, असं नाही चालणार, उखाणाने सांग बापा नाव. आताच तर उखाणा घेऊन सांगितले दुर्गा. हट, मला तर ऐकायलाच नाही आला. <laughs> काही पण सांगते दुर्गा हं? खरंच ना, नाही आला कोणता ऐकायला मला. थोडासे जोरातच घेशील उखाणा, कालपासून ना माहित नाही माझ्या कानाला बरोबर आवाज नाही येत आहे. मारला भेटला तर नाही भाऊजींनी हं कानावर? हो कानावर मारतात का? एवढी हिंमत आहे का त्यांच्यामध्ये, कानावर मारतील? आता आता पटकन ऐकायला आला ना हं? अहो कोणता असं ऐकायला येते, हा उखाणा नाही का येत नाही बरोबर ऐकायला. असं आहे का? घे घे पटकन घे बाबा, सायंकाळ झाली, घरी जाऊ दे लवकर. आता तुम्हीच उखाणा घ्या उखाणा घे म्हणून राहिले हं? म्हणून वेळ होत आहे ना आतापर्यंत वाण देऊन झाला असता. नाही नाही, वेळ होईल तर चालेल, तुझ्याच घरी जेवण करून जाऊ, पण उखाणा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तर काही मी हात सोडत नाही तुझ्या. असं आहे का? ठीक आहे मग, सांगते बाबा सांगते.
मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, आणि रमेशजीचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आला का ऐकायला? हं दुर्गा, ऐकायला आला का? हो हो, आला आला, ऐकायला आला. शांतताई, उखाणा विचारा हा, सोडा नको बहीण आहे म्हणून. नाही नाही, कशाला सोडीन मी, बहीण आहे म्हणून का झाला, उखाणा तर विचारणारच मी. का ताई तू पण का हा, मोठी बहीण अशी राहते का? लहान बहिणीला उखाणा विचारते का? का होते तर मोठी बहीण लहान बहिणीला उखाणा नाही विचारू शकत, लहान बहीण मोठी बहिणीला वि- विचारू शकते उखाणा नाही? ए मम्मी, झाला का तुझ्या वाण देऊन? फोटो वगैरे काढ ना. कुठे कुठे गेली होती? आवाजही नाही दिला ना मम्मीनं तर. आवाज मारली ना, हं? आवाज मारली, तू कुठे गेली होती तर माहित नाही. आता मम्मी, मी फोटो काढते. अरे तिकडे कशाला गेली हं? इकडूनच काढ ना, सगळ्यांची फोटो आले पाहिजे. येते ना मम्मी, सगळ्यांची फोटो येते, बरोबर काढते मी. व्हिडिओच काढ, व्हिडिओच. हं गुड्डी, तुझी मम्मी आता उखाणा सांगत आहे. हो हो मोठे हो. नाही ताई, तू पण ना मागेच लागली बाबा कशी तर. ए हा कोणता उखाणा आहे? चांगली उखाणा म्हण ना. ठीक आहे बाबा. हा हा मम्मी, ठीक आहे ठीक आहे. आता आता सुरू कर मम्मी, मन मन. देवांचे देव महादेव, देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, पार्वती त्यांची संगिनी, आणि रमेशजीचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. गुड्डी, आला का चांगला व्हिडिओ आला? हो हो मम्मी, आला आला. इकडून पण एक फोटो घेते मम्मी. हो घे घे. हा गुड्डी, विशाल दादाच्या मोबाईलवर पाठवशील ना? हो हो मोठे. चांगलं काढ बापा फोटो, हा चांगले आले पाहिजेत. हो ना काकू, चांगलेच फोटो काढून राहिली ना तुम्ही तर, मस्त दिसून राहिले काकू. वा वा, मस्त साडी आहे तुमची तर. आम्ही चांगले नाही दिसू का? हा नाही नाही काकू, तुम्ही पण छान दिसत आहात. मोठे मोठे टीके लावला बापा तुम्ही. हम्म तुझ्या मम्मी नसतं लावलं मोठा टीका. तर आता हळदी कुंकूचा आहे तर टीका मोठा नाही होईल तर का लहान होईल का?